आजचं हे चॅलेंज आहे माझ्यासाठी की मी बरोबर जातोय का नाही, का काय चुकतोय काय नाही, हे मला बघायचंय. खूप मजा येणार आहे ब्लॉग मध्ये खरंच, म्हणजे काहीच प्री प्लॅन नाही. हा कसं जायचं कसं हे माहीतच नाहीये. Hey, welcome back to our channel. So आज पुण्यामध्ये माझा लास्ट डे आहे माझा आणि यशचा. सो आज आमची ट्रॅव्हल आहे अं, रात्री साडे अकरा वाजता. सो आम्हाला इथून अ, Pune ते छत्रपती संभाजीनगर निघायचंय रात्री. आणि आता मी चाललेलो आहे माझ्या काकाच्या घरी, जे की पुण्यामध्येच राहता, हडपसरला. सो आता मला इथून अ, कोथरूडच्या स्टँड पासून बस पकडायची आहे. आणि अ, माझ्यासाठी चॅलेंज हे आहे की अ, मी एकटाच चाललोय, माझ्यासोबत कोणीच नाही आणि मला रोड पण माहित नाहीये. मी फक्त मॅप भरोसे चाललोय. आणि म्हणजे लिटरली मी अ, मला स्वतःला चॅलेंज दिलंय की मी आता कसं जाऊ शकतो, म्हणजे कसं जाणार तिथपर्यंत आणि मी सेफ पोहोचलो पाहिजे. इथं कोथरूड, इथून सरळ गेल्यावरती मला कोथरूड स्टँड वरती जायचंय आणि अ, त्याच्यानंतर मग तिथून मला अ, हडपसरची बस पकडायची आहे अ, तुपे हॉस्पिटल पर्यंत. आणि त्याच्यानंतर मग मला काकाचा मुलगा घ्यायला येणार आहे. आजचं हे चॅलेंज आहे माझ्यासाठी की मी बरोबर जातोय का नाही, का काय चुकतोय काय नाही, हे मला बघायचंय. सो तुम्ही ब्लॉग मध्ये अ, असंच राहा, म्हणजे मी तुम्हाला दाखवतो की मी आज बरोबर पोहोचणार आहे का नाही. खरंच माझे लिटरली म्हणजे असं झालंय की मी जाऊ शकणार आहे का नाही. सो तुम्ही नक्की ब्लॉग बघत राहा, खूप मजा येणार आहे ब्लॉग मध्ये खरंच. म्हणजे काहीच प्री प्लॅन नाही, हा कसं जायचं कसं हे माहीतच नाहीये. बघावं लागणार आहे कसं होतंय कसं नाही या ब्लॉग मध्ये. आजचा माझा आउटफिट आहे, कसं वाटतं ते नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि खरंच स्वतःला चॅलेंज दिलंय मी आज की काय होणार आहे माझ्यासोबत. तिकडं समोर गेल्यावरती बस स्टॉप आहे आणि बसमध्ये बसल्यावरती मी डेलीचा पास काढून घेईन, म्हणजे मला जास्त पैसे लागणार नाही. असं पण इथं दहा पंधरा रुपयेच भाडं आहे बसचं, पण मी डेली पास काढला म्हणजे मला कसं मला बरं होईल, जास्त पैसे लागणार नाही आणि दरवेळेस तिकीट काढावं लागणार नाही मला. Pune खरंच खूप मोठं, Pune खरंच मोठं आहे. म्हणजे यश हार्दिक असल्यावरती मला काही वाटत नाही. मी रोड बीड काहीच बघत नाही, त्यासोबत चालत राहतो, मी ब्लॉग वगैरे बनवत राहतो. पण आज खरंच मला स्वतःला चॅलेंज केलंय की मी कसं जाऊ शकतो आणि मला एकट्याला जावंच लागणार आहे, कारण आजू दादा मला काल मॉलमध्ये भेटला होता, पवेलियन मॉलमध्ये, तुम्ही बघितलं. सो कालच त्यांनी मला इन्व्हाइट केलं होतं की अं, तू घरी ये म्हणे, कारण काकाला भेटायचंय तुला. म्हणलं ठीक आहे बुवा, आता काका म्हणलं तर यावंच लागेल म्हणलं आता.
सो बघू काय होतंय काय नाही. आणि अ, घरी गेल्यावरती अ, पण आपण ब्लॉग बनवू जर पॉसिबल झालं, म्हणजे कम्फर्टेबल राहिलं तर. मी ना अ, एकदम अ, दोनशे मीटरच्या अंतरावरती आहे कोथरूड स्टँडच्या. सो मला आता तिथून सिक्स्टी फोर किंवा दोनशे दोन नंबरची अ, बस पकडावं लागेल, जी मला की हडपसरला सोडेल अ, तुपे हॉस्पिटल पर्यंत. सो तिथून अ, आदू दादा मला घ्यायला येईल. सो त्याच्यानंतर आपण त्यासोबत याला जाऊ अ, काकाच्या घरी. आजचा दिवस खतरनाक राहणार मी. <laughs> माझा कॉन्फिडन्स आहे माझ्यावरती, पण मी क- म्हणजे मी प्रॉपर संभाजीनगरचा आहे ना, तर मला पुण्यातलं काहीच माहित नाहीये. आणि मी यश आणि त्यांच्यासोबत फिरत होतो, ते तेच मॅनेज करत होतो सगळं, मी काहीच मॅनेज माझ्याकडे नव्हतं. सो आज माझ्यावरती चॅलेंज आलेला आहे, सो मला तो चॅलेंज पूर्ण करावाच लागणार आहे. सो बघू काय होतंय काय नाही, चॅलेंज तर पूर्ण करावंच लागणार आहे आपल्याला. तुम्हाला ब्लॉगच्या लास्ट मध्ये कळेलच की काय होणार आहे आजचं. आणि कोणताच ब्लॉग प्रिपेअर नसतो, सगळे डायरेक्ट डायरेक्ट ब्लॉग बनतात आपले. तर त्याच्यामुळे मला पण माहित राहत नाही की ब्लॉग मध्ये काय होणार आहे काय नाही. तो हे अ, कोथरूडचं बस स्टॉप आहे. अ, मी तर बसची वाट पाहतोय, बस कधी येईन कधी नाही. बस आल्यावरती शेहेचाळीस आणि दोनशे दोन नंबरची बस आहे, त्याच्यात बसून आपल्याला हडपसरला जावं लागेल. सो बसची वाट पाहतोय, बस कधी येते कधी कधी नाही. सो मी आता बस मधून उतरलेलो आहे आणि दादाला कॉल केलता की मी हॉस्पिटल पाशी आलेलो आहे, म्हणजे तिथं स्टॉप होता, इकडे समोर हॉस्पिटल आहे. दादाला कॉल केला होता की दादा येतोय, दादा येतोय आता. मग त्याच्यासोबत आपण डायरेक्ट घरी जाऊ काकाकडं. समोरच नाट्यगृह आहे. मॅपनी बरोबर आणलंय मला फर्स्ट टाइम, नाही तर संभाजीनगरला परत घोळून जातो माझ्याकडून, त्याच्यामुळे मॅप युजच करत नाही. Pune आलोय त्याच्यामुळे मॅप युज करतोय, पण बरोबर आणलंय मॅप. सतरा किलोमीटर आहे बरोबर, पण खूप टाइम लागतो यायला.
अनोळखी ठिकाणी मॅपच्या भरोश्यावर जायला.
हम्म सहा सात वर्षानंतर आलोय मी परत काकाकडे.
दोन मॉल आहेत, एक सीझन्स आहे आणि एक आहे. कुठं जायचं?
पूर्ण टोटल मॉल किती इथं पुण्यामध्ये?
आपण सीझन भरपूर मॉल आहेत, सगळे असे हाय क्वालिटी आहेत. नाईन्टी थ्री अव्हेन्यू एक आहे तिकडं. कुठली असती गाडी आपली.
हम्म.
हे बघ, हा Amanora mall आहे. ओके, आपण काय करू, सीझनला जाऊ, सीझनला पार्क करू गाडी, सीझन मध्ये शॉपिंग करू समोर.
मी हा व्हिडिओ मध्ये बघितलेला आहे. समोरासमोरच यार हा.
हा, खूप मोठा आहे तो पण मॉल. फायरिंग आवडली का?
अरे भारी गाडी खूप हा, खरंच खतरनाक गाडी आहे.
<laughs>
म्हणजे कोणी म्हणणार पण नाही बाहेरून की गाडी अशी पळू शकते.
हा हा,
आता आम्ही सीझन मॉलला चाललोय, घरून निघलो होतो. आज दादा शॉपिंग करायची होती. प्रॉपर गाडी हातात बसली तुझ्या. सो आता मी वेस्ट साईडला आलेलो आहे शॉपिंग करायला. आज शॉपिंग करायची होती. गाडी पार्किंगला लावली खाली.
एवढं जाड, खूप जास्त जाड.
मोठी होईल दादा, खूप खूप मोठी होईल. म्हणजे याला हे बघ,
अरे त्यांनी कंबर किती कमी दिली बघ ना, चौतीस, मला छत्तीस लागते. मग ते एवढी जाड म्हणजे किती
ही तुला खूप जास्त बॅग येऊन जाईल.
होईल का?
तू घालतो का अशी कधी? पण खूप जास्त होईल ती, खूप जास्त होईल.
कलर चांगला आहे का रे?
तो कमी होईल पण जे डल पडल.
म्हणजे डल पडल ना? डल पडला तरी चांगला दिसले पाहिजे.
हम्म काही काही तसे चांगले नाही दिसत डल पडल्यावरती.
कुठला कलर आहे? Blue colour. तसं ब्ल्यू कलर चांगला दिसतो, ब्लू डल पडला तरी.
हा ब्लूच भारी आहे. आम्ही वेस्ट साईडला आलोय शॉपिंग करायला, पण आजूबाजूला साईजच भेटत नाहीये. साईजचाच इश्यू होतोय थोडा. हा पण अँकल ना तुझी हाईट लय वाढते लगेच, हाईट वाढते. हा नॉर्मल थोडीशी हे झाली तरी चालेल, सोडून जाते. सो आता मी मॅकडी मध्ये आलेलो आहे खाण्यासाठी. शॉपिंग करायची होती पण काहीच भेटलं नाही वेस्ट साईड मध्ये. सो खाण्यासाठी आलेलो आहे. पेटपूजा करू आणि मग तिकडच्या वेस्ट साईडला जाऊ. कोणत्या अमेनोराचा ना, अमेनोराच्या वेस्ट साईडला जाऊन तिथं शॉपिंग करू.
हा.
तिथं तरी भेटलं पाहिजे, तर साईजच नव्हती वेस्ट साईड मध्ये. सो आता आम्ही समोर अमेनोराला चाललोय. आता आम्ही सीझन मॉल मध्ये होतो, समोरच Amanora mall आहे. म्हणजे समोरासमोरच दोन्ही मॉल आहे, मध्ये फक्त मेन रोड आहे. किंवा वेस्ट साईडला आम्हाला काही भेटलं नाही, त्याच्यामुळे आम्ही अमेनोराला चाललोय.
Pune मध्ये एवढे भरपूर मॉल आहे, डायरेक्ट समोर समोर मॉल बनले, कॉम्पिटिशन. तिकडे सीझन मॉल, इकडे डायरेक्ट Amanora mall आहे.
तुझं बरोबर आहे तसं, पण सध्या मला वेळ नाही रे.
आता इथून मध्ये एंटर करू.
अरे एक झालं म्हणतो ना, दुसऱ्याकडून कसं रे, मी प्रयत्न केला असता तर तुला भेटला असता. तू समोर वाढले. ही आणि ही सेम आहे का? वेगळी आहे?
नाही, हे म्हणजे कलर्स याच्यामध्ये हा एक कलर म्हणजे शाईनवाली आहे, ती शाईनवाली नाहीये, ही लाईट आहे थोडी त्याच्यापेक्षा.
कोणती चांगली दिसतात? ही चांगली आहे, ही.
ही ही हम्म. म्हणजे ट्रायल करू मग, तुला जे शेड चांगला दिसेल ना तो घे. असं
त्याच्यावर कोणता कलर जाईल? ब्ल्यू कलर जाईल?
ब्लॅक पण जाईल याच्यावरती.
ब्लॅक नाही घालत, डार्क ब्ल्यू आहे. डार्क ब्ल्यू आहे.
ब्लॅक नाही घालत अजून, नाही घालत?
नाही, प्लेन पॅन्ट घालतो, शर्ट नाही घालत.
बापरे. अच्छा
डार्क ब्ल्यू जाईन याच्यावर, रेड जाईन का?
हा जाऊ शकतो.
कोणता कोणता जाईन याच्यावर कलर? तो गोल्डन कलर जाईन का याच्यावर?
व्हाईट पण चांगला दिसतो. हा
गोल्डन चांगलं दिसेल याच्यावर का?
चांगला दिसतो.
याच्यावर चांगलं दिसेल क्रीम.
ह्याच्यावरती उठून दिसल, ह्याच्यावरती कमी दिसल, याच्यावरती चांगला दिसल.
याच्यावर
व्हाईट ऑफ व्हाईट आहे, म्हणजे अशावरती असा शेड चांगला दिसतो.
ट्रायल रूम किती आहे?
ट्रायल करायला गेला दादा. मी ना चेंजिंग रूम मध्ये आलोय. चेंज म्हणजे तीन टी शर्ट घेतले, हा एक हुडी घेतली, हे एक टी शर्ट घेतला आणि हा एक शर्ट आहे. ट्रायल ट्रायल करतोय कसं दिसतंय, जे बरोबर आहे ते घेऊ. हा कसा दिसतोय सांगा. ही हुडी कशी वाटते सांगा. हा कसा वाटतोय. वेस्ट साईडचा स्टॉक खरंच भारी आहे, म्हणजे एकदम फॅन्सी फॅन्सी कपडे आहेत आणि रेट पण जेन्युइन आहे. आपले जुडिओ जसे रेट का सेम तसेच रेट आहेत.
सो आम्ही दोन्ही मॉल फिरून झालेले आहे. अमेनोरा पण फिरला आणि सीझन पण फिरलो, थोडी शॉपिंग पण केली दादानी आणि मी. सो आता दादा मला बस स्टॉप वरती सोडत चाललाय, माझी बस आहे थोड्या वेळाने. सो इथून बस पकडून डायरेक्ट फ्लॅट वरती जाऊ आणि त्यानंतर मग ट्रॅव्हल्सनी आपल्या संभाजीनगरला जायचंय. सो आत्ताच मी बसमधून उतरले, एक दहा मिनिटं अं, चालत चालत माझं स्ट- म्हणजे फ्लॅट वरती जायचंय. अं, दादाने मला बसमध्ये बसून दिलं होतं कोथरूडच्या, दीड तास लागला मला इथपर्यंत यायला. सो आता फ्लॅटवरती चाललोय आणि आजचं आपलं जे मिशन होतं, अं, म्हणजे आपलं जे चॅलेंज दिलं होतं मी स्वतःला की एकटा पुण्यामध्ये मला एकट्याला फिरायचं होतं, सो आजचं ते कम्प्लीट झालं. आता मी फ्लॅटवरती चाललोय. थोडी शॉपिंग पण केली आज, दादाने पण शॉपिंग केली. त्याने मला बसमध्ये बसून दिलं की जा म्हणतो आता, कारण माझी अं, संध्याकाळी ट्रॅव्हल्स आहे छत्रपती संभाजीनगरची. सो मला आज अं, छत्रपती संभाजीनगरला निघायचंय. सो यस, आज आपण आपलं चॅलेंज पूर्ण केलंय, म्हणजे पूर्ण एक दिवस मी एकटा पुण्यामध्ये फिरलोय आज गुगल मॅपच्या भरोश्यावरती, असं नाही की मी माझ्या मनानेच गेलो. सो आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपण नवीन नवीन ब्लॉग बनवत राहू. So please, thanks for watching, bye bye.